मस्साजोग येथील गावकऱ्यांच्या वतीने जलसमाधी आंदोलन गेल्या दीड तासापासून महिला, युवक, तरुण यांनी पाण्यात उतरून आंदोलन चालू केले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपी यांना अटक करण्यात यावी व या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन आज मस्साजोग येथील सर्व गावकरी यांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतात की कालच वाल्मिक कराड यांना खंडणी प्रकरणामध्ये रात्री उशिरा केज कोर्टामध्ये हजर करण्यात आली व त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे व मुख्य आरोपी असलेले सुदर्शन घुले व इतर दोन अशा तीन आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी सर्व गावकऱ्यांच्या वतीने आज जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.